त्यांनी चुलत्यांनी जर अर्जच नाही केला तर नोंद ते प्रमाणपत्र देणार कसं? आपल्याला ज्याची नोंद मिळाली गावागावात त्यांनी तातडीनं अर्ज भरून सुरू करा. आपण त्यांना मागणी केली होती 4 दिवसाच्या आत ते सुद्धा प्रमाणपत्र वितरित करायचं. 4च दिवसात तुम्ही ऐ मग बिगडी 100 तो मग चाललंय धोरणात चालून देऊ ग. मी काय चेष्टा नाही करीत, ते वाजलं का मग माझ्या ध्यानात. आपल्याला अर्ज करणं आवश्यक आहे. 54 लाख नोंदीच्या जागेवरती त्यांनी असं सांगितलंय, हे सामान्य प्रशासनाचे सचिव सांगते का, हे सगळ्याला मी व्हॉट्सअपला देणार आहे, टोटल मराठ्यांच्या आणि मीडियाच्या बांधवाच्या सुद्धा. 54 लाख नाही तर 57 लाख नोंदी मिळाल्या. कारण हे मधला मराठी इकडे निघालेला दणका त्याच्यात हे वायडा दिसत. आता 54 लाख नोंदी मिळाल्या, त्यांना प्रमाणपत्र वितरित करा. आपण असं सांगितलं होतं, त्यांनी सांगितलंय 37 लाख लोकांना प्रमाणपत्र आम्ही वितरित केले. त्यांची यादी घेतली मी त्यांच्याकडून, यादी सगळ्याला व्हॉट्सअपवर टाकतो मी. आणि मी याच्या पलीकडे काय मागितलं माहिती आहे का आणखी? त्यांनी 37 लाख लोकांना आतापर्यंत प्रमाणपत्र वितरित केले, त्यांनी त्याचाही एक पत्र आपल्याकडे दिले. आपलं म्हणणं आहे मग बाकीचे कशाला दिले? त्यांच्या वंशावळी जुळवणं काम सुरू आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्यासाठी समिती केली. आता एक मुद्दा आपला क्लिअर झाला, 54 लाख नोंदीचे प्रमाणपत्र द्या तर त्यांनी 37 लाख मराठ्यांना दिले, वरचे किती राहिले असतील 10-15 लाख ते सुद्धा लगेच देतो. पण आता ज्या लोकांना मिळाले त्यांचा डाटा बी आपण मागितला, नेमके दिलेच कोणाला, म्हणजे आपल्याला त्याच्यात ते स्वतः सुद्धा येईल. आता ते काय तेवढा मोठा विषय नाही, तो म्हणजे काय आपण लावून धरण्याचा विषय नाही. डाटा म्हणजे लावून धरणं, नशीब आपलं प्रमाणपत्राचे ते लावून धरणे, डाटा नाही, पण तरी आपण मागितलं. तुम्ही ह्या 57 लाख लोकांना कोणाला दिले त्याच्या नावासह आम्हाला डाटा द्या. एक मुद्दा क्लिअर झाला, 54 लाखापैकी 37 लाख प्रमाणपत्र त्यांनी वितरित केले, राहिलेले सुद्धा करायला लागले. आणि हे जर आम्ही अंतरवले होते तेव्हा सांगितलं नसतं जमलं, काहीतरी खोड्या करून ठेवायचे आणि त्यांच्या नातेवाईकांना अर्ज करा, ते काम त्यांना लगेच प्रमाणपत्र दिले जाते. दुसरं, शिंदे समिती ही रद्द करायची नाही.